तारक मंत्राचं अनुष्ठान, तारक मंत्राच्या तीर्थाने अनेक लोक यशस्वी झाले आहेत, अनेक लोक गंभीर आजारातून बरे झाले आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जर जर कुठली अडचण असेल तर तुम्ही नक्कीच गजानन विजय ग्रंथाचं तारक मंत्राचं संपूट लावणे अवश्य वाचन करावं. तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्यामध्ये नक्कीच तुम्हाला लाभ होईल, तुम्हाला त्यामध्ये फायदा होईल. नमस्कार मंडळी, अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ गजानन महाराज की जय. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे प्रत्येकजण आपापली वेगवेगळी इच्छा पूर्ण करण्यासाठी, अशक्य जी गोष्ट आहे ती शक्य करण्यासाठी हे करत असतो. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याची वेगवेगळी पद्धत देखील आहे. गुरुवारचं पारायण, तीन दिवसीय पारायण, एक दिवसीय पारायण, सात दिवसीय पारायण, त्यासोबतच चक्री पारायण, सामूहिक पारायण असे गजानन भक्त हे वेगवेगळ्या पद्धतीने गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करत असतात. इच्छापूर्तीसाठी, अवघडातील अवघड इच्छा पूर्ण करण्यासाठी, गंभीर आजार असेल त्या व्यक्तीला बरं वाटण्यासाठी प्रत्येक प्रत्येकजण आपापल्या इच्छापूर्तीसाठी गजानन महाराजांची सेवा उपासनाही करत असते. गजानन स्तोत्र, गजानन बावन्नी याचं देखील प्रत्येक भक्त हा वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं वाचन श्रवण हा करत असतो. हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गजानन स्तोत्र त्यासोबतच गजानन बावन्नी देखील अतिशय प्रभावी आहे. गजानन महाराजांचं पारायण जर का तुमच्याकडून करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही गजानन स्तोत्र, गजानन बावन्नीचं देखील तुम्ही पठण वाचन हे करू शकता, तुम्ही श्रवण करू शकता. गजानन महाराजांचे भक्त हे गजानन विजय ग्रंथाचा रोज एक अध्याय घेतात. म्हणजे असे असंख्य भक्त आहेत की जे रोज नित्यनियमाने गजानन महाराजांच्या नित्यसेवेमध्ये एक अध्याय घेतात. त्यासोबतच गजानन स्तोत्र, गजानन बावन्नीचं श्रवण पठण हे करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गजानन महाराज तारक मंत्राबद्दलची माहिती बघणार आहोत. म्हणजे तसं तर आपण नेहमी करता स्वामी समर्थांचा तारक मंत्र ऐकलेला आहे की स्वामी समर्थांचा तारक मंत्र काय आहे, निर्भय हो निशंक हो रे मना हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र आहे. तसंच गजानन महाराजांचा देखील तारक मंत्र आहे. तारक मंत्र म्हणजेच काय? तारक मंत्रामध्येच आपल्याला कळते की तारक मंत्र म्हणजे तारून नेणारा, कुठल्याही असाध्य गोष्ट ही शक्य करणारा, कुठलाही गंभीर आजार असो तो दूर व्हायला सुरुवात होते, एवढी शक्ती या तारक मंत्रामध्ये आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की त्वरित इच्छापूर्तीसाठी गजानन महाराजांचं संपूट लावून पारायण कसं करावं आणि संपूट म्हणजे काय याबद्दलची देखील माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. जसं की गुरुचरित्राचं पारायण, दासबोधाचं पारायण आणि स्वामी समर्थ सारामृताचं पारायण हे एखाद्या ओवीचं संपूट लावून केलं जाते. म्हणजे संपूट लावून ती ओवी म्हटल्या जाते. त्वरित इच्छापूर्तीसाठी, त्वरित फल फलप्राप्तीसाठी हे पारायण केले जाते. तसंच गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे गजानन महाराज तारक मंत्राचं संपूट लावून केलं जाते. संपूट लावणे म्हणजेच काय, जो गजानन महाराजांचा तारक मंत्र आहे, तारक शब्दामध्येच आपल्याला कळून येते की तारणारा, संकटातून तारणारा, मार्ग दाखवणारा म्हणजेच तारक मंत्र. तर तारक मंत्र हा अतिशय सिद्ध मंत्र आहे. तारक मंत्र हा गजानन भक्तांसाठी संजीवनी आहे. त्यामुळेच तारक मंत्राचं संपूट लावून हे अनेक गजानन भक्त त्वरित फलप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असतात.
तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना संकल्पयुक्त ही सेवा केली जाते. संकल्प घेताना तुमची जी काही कुठली इच्छा आहे ती महाराजांना बोलून दाखवायची आहे. त्यानंतर त्या इच्छापूर्तीसाठी महाराजांकडे विनवणी करायची आहे. तारक मंत्र हा गजानन विजय ग्रंथाचा पारायण करण्याच्या अगोदर वाचायचा आहे. तीन वेळेस, पाच वेळेस किंवा सात वेळेस वाचायचा आहे. त्यानंतर पहिला अध्याय वाचायचा आहे गजानन विजय ग्रंथाचा. त्यानंतर परत तुम्ही तारक मंत्र तीन वेळेस, पाच वेळेस किंवा सात वेळेस म्हणायचा आहे आणि परत दुसरा अध्याय वाचायचा आहे. परत तारक मंत्र म्हणायचा आहे तीन वेळेस, पाच वेळेस किंवा सात वेळेस. परत तुम्ही तिसरा अध्याय वाचायचा आहे. परत तारक मंत्र म्हणायचा आहे तीन, पाच, सात वेळेस आणि परत चौथा अध्याय वाचायचा आहे. असे अध्याय तुम्हाला एकवीस वाचायचे आहेत आणि तुमचं पारायण हे पूर्ण करायचं आहे. पारायण करायच्या अगोदर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही किती पारायण करणार आहात. तुम्ही एक पारायण करणार आहात, दोन करणार आहात, तीन करणार आहात, पाच करणार आहात की सात करणार आहात की अकरा करणार आहात. असा पा-, संकल्प घेऊन तुमची इच्छा बोलूनच तुम्ही तुमचं पारायण हे करायचं आहे संपूट लावून तारक मंत्राचं. पारायण झाल्याच्या नंतर उद्यापन देखील करायचं असते. पारायण झाल्याच्या नंतर तुम्हाला आरती करायची आहे, गजानन महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो प्रसाद सगळ्यांनी मिळून वाटून खायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही एखाद्या जोडप्याला घरी जेवायला बोलू शकता किंवा मंदिरामध्ये तुम्ही, अ, दानधर्म करू शकता, दक्षिणा देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला साधं सोपं उद्यापन देखील यामध्ये करायचं असते. ही सेवा जी आहे ही संकल्पयुक्त करायची आहे. खूप अडचणी असतील जीवनामध्ये, अतिशय अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी असं संपूट लावून पारायण हे केलं जाते. याने त्वरित इच्छा प्राप्ती होते, फलप्राप्ती होते आणि तुमची जी जे कुठले कामं असतील, जे अडकलेले कामं असतील ते देखील पूर्ण व्हायला मदत होते. म्हणजे त्वरित फलप्राप्तीसाठी हे असं संपूट लावून पारायण केले जाते. जे असा अनेक गजानन भक्तांचा अनुभव आहे. अनेक गजानन भक्त असं संपूट लावून, तारक मंत्राचं संपूट लावून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असतात. जो गजानन भक्त असं संपूट लावून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात तर गजानन महाराज त्याच्या संकट काळामध्ये अतिशय धावून जातात. तर तुमच्या जीवनामध्ये देखील अशा अडचणी असतील की तुम्हाला कुठेच मार्ग मिळत नसेल तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही संपूट लावून नक्की करा. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण व्हायला मदत होतील. ज्या काही अडचणी आहेत त्यामधून तुम्हाला महाराज नक्कीच मार्ग दाखवतील.
महाराजांचा तारक मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तो तुम्ही म्हणून मग तुम्ही तुमच्या गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे पूर्ण करू शकता.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.